शेतकरी बंधूंनो नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आलेलो आहोत विठ्ठल अर्जुन इंगळे, मुक्काम पोस्ट मुंडेवाडी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांतील साडेतीन एकर असलेल्या या माणिक चमन या प्लॉटवरती आलेलो आहोत. खरं तर या प्लॉटवरती येण्याचं कारण म्हणजे विठ्ठल काकांनी द्राक्षीचा हा जो प्लॉट केलेला आहे तो ह्या एरियातला सगळ्यात उत्कृष्ट प्लॉट आहे. ह्या एरियात त्यांनी फिरत असताना गावातल्या आसपास भागातल्या त्यांनी फिरून आले आणि त्यांना असं जाणवलं की गेल्या वर्षीपेक्षा किंवा गेल्या तीन वर्षापासून त्यांनी जे द्राक्षाचे उत्पादन घेतात ह्या वर्षी त्यांना जो फरक जाणवला, ए वन पॉईंटर हा प्रोडक्ट त्यांनी आपल्या स्प्रे केलेला होता आणि त्यांच्यानंतर त्यांना जो हा फरक जाणवला अतिशय आनंद होऊन त्यांनी आम्हाला फोन केला. आणि फोन करण्याचं कारण असं की आमच्या प्लॉटवर तुम्ही या, आम्ही ए वन पॉईंटर हा तुमच्या प्रॉडक्टचा स्प्रे घेतलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा पॉईंट त्यांना मिळालेला आहे. आणि ते येण्यासाठी खरं तर इथं येण्यासाठी आणखी सुद्धा हे भीमाशंकर पिराप्पा कोळी हे यांचे मार्गदर्शक आणि स्वतः एक द्राक्ष उत्पादक असून त्यांचं मार्गदर्शन विठ्ठल काकांना लाभलेलं आहे. खरं तर विठ्ठल काकांचं नाव घेण्याचं कारण इथं एकच आहे की त्यांनी हे साडेतीन एकर द्राक्ष सोबत ऊस आणि शंभर एकर त्यांचा तूर क्षेत्रावरचा त्यांचा असा एक अनुभव शेतीचा दांडगा आहे. त्यासोबत शेळीपालन असेल किंवा मिरची कांडप असेल, असं एकत्र कुटुंब पद्धतीतून विकसित केलेली शेती इथं पाहून मला अतिशय आनंद झाला आणि शेतकऱ्यापर्यंत त्यांचा अनुभव घेऊन जाण्यात असा आनंद वाटतो की असे अशिक्षित शेतकरी असतील तरी सुद्धा इतरांच्या मार्गदर्शनाखाली आणि मोबाईलचा वापर करून नवीन नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी जो आपला ए वन पॉईंटर प्रॉडक्ट वापरला आणि ते समाधानी झाले, ते त्यांचा फीडबॅक घेण्यासाठी आपण या प्लॉटवरती आलेलो आहोत. भीमाशंकर सर नमस्ते.
नमस्कार सर.
तुम्हाला ह्या प्लॉटवरती आणि इतरांच्या ह्या प्लॉटवरती काय फरक जाणवला?
भरपूर फरक आहे सर.
म्हणजे ए वन पॉईंटर झाला कितवा स्प्रे कितव्या डीपला तुम्ही वापरलेलं होतं?
हे पन्नासचे डेप आहे सर.
पन्नास फ्लॉवरिंग डीपला वापरलं.
फ्लावरिंग डेप. हां, फ्लावरिंग डेप.
तुम्हाला काय फरक काय जाणवला याच्यामध्ये? गेल्या वर्षीच्या तुलनेत आणि या वर्षीच्या तुलनेत काय फरक जाणवला?
चांगल्यापैकी फरक आहे सर. गेल्या वर्षी पण मी वापरलेला आहे, पण गेल्या वर्षी जरा म- वातावरण खराब असल्यामुळं मी म्हणजे गळ वगैरे जास्त करून घेतलं नाही. यावर्षी नॅचरली गळ करून घेऊन ए वन पॉईंटर वापरलेला आहे.
तासगाव सारख्या सांगलीसारख्या एकदम द्राक्षाचं जिथं हब आहे त्या भागात तुम्ही जाऊन राहून अनुभव घेऊन आल्यानंतर द्राक्षाचं तुम्हाला जे नॉलेज आलं तिथल्या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये असं काही साम्य तुम्हाला दाखवता येतं का?
हो
किंवा काय म्हणजे तुम्हाला अडचणी वाटल्या त्याच्यावर तुम्ही कशी मात केली आणि तिकडचं नॉलेज इकडे वापरून तुम्हाला काय फरक जाणवला?
सर. तसं फरक आहेच की सर. तिकडचं नॉलेज इकडं वापरून मी शेती करतो सर. तर
तिकडच्या भागातले जे द्राक्षाची बागायत शेती आणि आपल्या भागातले काकांसारखे जरी अशिक्षित असले तरी सुद्धा प्रॅक्टिसमधून शिकलेले शेतकरी यांच्यात फरक काय जाणवला आणि ए वन पॉईंटरचे तुम्हाला कसे बदल जाणवले?
ए वन पॉईंटर सर मी स्वतः गेल्या वर्षी वापरल्यामुळं मला चांगला फरक वाटल्यामुळं मी परत ह्या ह्या वर्षी गेल्या वर्षी पण वापरलं आणि ह्या वर्षी पण वापरलं सर.
काका, तुम्ही ह्या एरियातले सगळे प्लॉट बघितले फिरून स्वतः सरून, तुम्हाला तुमचा प्लॉट आणि इतरांच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटला का?
बघा बघा. काय फार हे जे सांगायला चांगलं चांगलं
चांगलं वाटलं का तुम्हाला गेल्या वर्षी तुलनेत आणि ह्या वर्षी तुलनेत? ह्यांनी गेल्या वर्षी वापरलं होतं, कोळी सरांनी गेल्या वर्षी वापरलं, तुम्ही पहिल्यांदा वापरले.
बरोबर आहे.
तुम्हाला गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी फरक वाटतोय का?
नाही, फरक फरक वाटला.
कोळी साहेब, इतर शेतकऱ्यांना तुम्ही ह्या ए वन पॉईंटर विषयी काय सांगू इच्छिता आणि शेतकऱ्यांना तुमचा अनुभव द्राक्षातला काय सांगू शकाल?
या औषधाचा फरक दाखवतो सर तुम्हाला. हे येवन पॉईंटर वापरल्यामुळं ह्याचं जे शिवड जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं आहे आणि घडसुद्धा खुसखुशीतपणा आहे, लवचिकपणा भरपूर जास्तमध्ये आहे.
हॅलो.
आणि पहिलाच पन्नासच्या डीपला वापरलेला आहे पहिल्यांदा.
थांबा.
पहिल्या डीपला वापरल्यावर औषध त्याचं फरक भरपूर जाणवल्यामुळं आता मी परत दुसऱ्या डीपला, रिव्हर्स डीपला सुद्धा हा हेच ए वन पॉईंटर वापरणार आहे.
माणिक चमन व्हरायटीला माणिक चमन व्हरायटीला पॉईंटचा थोडासा
माणिक चमन व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकताय. पॉईंटचं प्रॉब्लेम असते तरीसुद्धा आम्ही पॉईंट आलेला आहे ए वन पॉईंटरमुळे.
तुमच्या अनुभवानुसार इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगचाल?
इतर शेतकऱ्याला पण मी सांगू शकतो की ए वन पॉईंटर हा वापरावा त्यांनी, दोन डीप तर करावा त्यांनी, एक फ्लावरिंग डीप आणि एक रिव्हर्स डीप.
तर शेतकरी बंधूंनो, आपण हे शेतकरी जे आहेत, जे प्रयोगशील शेतकरी आहेत आणि विशेषतः हे इंगळे काका जे यांनी स्वतःचा अनुभव हा त्यांनी विकसित केलेला आहे आणि अक्कलकोट सारख्या एरियामध्ये द्राक्षाचं जे हब आता नवीन निर्माण होत आहे, तासगाव, सांगली, नाशिक, उस्मानाबाद याच्या पलीकडे जाऊन सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट सारख्या भागामध्ये जो एक द्राक्षाचा नवीन एरिया विकसित होत आहे, अशा एरियामध्ये शेतकरी काय, कुठली आणि कशा प्रकारची औषधं वापरावीत याच्याबाबत नेहमी संभ्रमित असतात. तर अशा लोकांना थोडं मार्गदर्शन करून हे भीमाशंकर पिरप्पा कोळी हे स्वतःचं थोडं मार्गदर्शन करत असतात. स्वतःचा प्लॉटही त्यांचा उत्कृष्ट आहे आणि याच्यातूनच ए वन पॉईंटर सारख्या प्रॉडक्ट वापरून त्यांना अतिशय उत्कृष्ट रिझल्ट आलेले आहेत. इतर शेतकऱ्यांना आम्ही सांगतो की कमीत कमी एक किंवा दोन डिपला ए वन पॉईंटर वापरून नक्की त्यांनी आपल्या स्वतःच्या प्लॉटवरती याचे रिझल्ट घ्यावेत, हेच मी सगळ्यांना सांगू इच्छितो.